जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वाढोणा रामनाथ येथे सांस्कृतिक व स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कला सादर केल्या. लहान चिमुकल्यांच्या कला कौशल्य विकसित करण्यासाठी एक आदर्श व्यासपीठ उपलब्ध करून दिले. पारंपरिक नृत्य आणि देशभक्तीपर नाटिका, समाज परिवर्तनीय व व्यसनमुक्तीवरती कला सादर केल्या. यावेळी स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन माजी सैनिक श्री घोटणे साहेब व गावच्या सरपंच सौ सविताताई तिरमारे, माजी उपसरपंच वंदनाताई चौधरी व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंकज आगरकर यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य पंजाबराव माटोडे, उपसरपंच स्वप्नील कडू, प्रकाश नागरेचा, सुरेश गायधनी, गजानन डोंगरे, अमोल गुल्हाने, सुरेश माटोडे, जितेंद्र आकरेसह मान्यवर उपस्थित होते. वर्ग 1 ते 5 पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता. 1 ते पहिली व पाचवीच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची लोकधारा अंतर्गत लावणी, कोळी नृत्य, भारूड आणि विविध समाज परिवर्तनीय व्यसनमुक्तीपर नाटिका सादर केली. प्राथमिक मराठी शाळा वाढोणा रामनाथ येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2025 मध्ये नवोदय परीक्षा झाल्या. त्यामध्ये चार विद्यार्थी उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांसोबत आपल्या शाळेचे नाव लौकिक केले. त्याचप्रमाणे 16 विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कारसह प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करणाऱ्या शिक्षकांचा सुद्धा पालक, गावकरी व शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना मंगला अळसपुरे मॅडम यांनी सगळ्यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक प्रमोद सानप, सौ वंदना निचळ, मीना बोरकर, श्री नितीन खेरडे, निलिमा होले, रंजना ढोकणे व गजानन चव्हाण सर या सर्व शिक्षकांनी विशेष प्रयत्न केले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंकज आगरकर व शिक्षण तज्ज्ञ प्रकाश नागरेचा, सुनील येवले, सौ मिनल चौधरी, सुनील येवले, सौ प्रिया चौधरी, सौ सपना कंटाडे, सीमा खांदे, सौ स्वाती माहुरे, जीवन बनारसे, श्री हरिदास शिंदे, प्रवीण वाघमारे सह शाळा व्यवस्थापन समितीने सहकार्य केले.